प्रेम ही अशी जादू आहे जी कधी कोणाच्या मनात कशी बहरते हे सांगता येत नाही. लैला मजनू, रोमियो ज्युलिएट यांच्या प्रेमकथा आपण ऐकल्या, वाचल्या आणि पाहिल्या. पण आज तुम्हाला सांगणार आहे एक अशी प्रेमकथा जी थेट राजस्थानच्या मातीतून उगम पावली आणि 40 वर्षांच्या एकत्र सहवासानंतर लग्नाच्या पवित्र बंधनात बांधली गेली. होय, ही आहे 80 वर्षीय रंगजी आणि त्यांच्या 78 वर्षीय प्रेयसी रूपी यांची अनोखी लव्ह Story. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. साल होतं 1985. राजस्थानच्या बांसवाडा येथील संगमेश्वर महादेव मंदिरातील जत्रा. गर्दी, उत्साह आणि त्यात एक नजर. रंगजी आणि रूपी यांची पहिली भेट. ती भेट क्षणभराची नव्हती, तर आयुष्यभराची ठरली. जत्रेतली ती नजर, हास्य आणि मग हळूहळू वाढत गेलेलं एकमेकांबद्दलचं आकर्षण. तिथून सुरू झालं त्यांचं प्रेम. प्रेमाला वय, जात, धर्म कधीच मर्यादा घालत नाही आणि रंगजी रूपी यांनी हे सिद्ध करून दाखवलं. वर्ष सरली, पण त्यांचं प्रेम कधीच कमी झालं नाही. उलट प्रत्येक दिवसागणिक ते अधिक दृढ होत गेलं. प्रेमात असा विश्वास असतो जिथे एकमेकांची साथ कधीच सुटत नाही. रंगजी आणि रूपी यांनी हा विश्वास जपला. प्रेमाला समाजाची परवानगी मिळणं कधीच सोपं नसतं, पण रंगजी आणि रूपी यांनी समाजाच्या नियमांना आपल्या प्रेमानं झुकवलं. जवळपास 20 वर्षांपूर्वी रंगजी यांनी रूपी यांना आपल्या घरी आणलं. दोघं एकत्र राहू लागले, पण लग्नाचा विचार त्यावेळी नव्हता. गावकऱ्यांनी, नातेवाईकांनी त्यांच्या नात्याला पती पत्नी म्हणून मान्यता दिली, पण रंगजी आणि रूपी यांच्या मनात एक खंत होती, लग्नाच्या सात फेऱ्यांची. आणि मग 40 वर्षांच्या प्रेमाच्या प्रवासानंतर त्यांनी ठरवलं, आता लग्न करायचं. वय झालं 80 आणि 78, पण प्रेम ते तर अजूनही तिशीतलं ताजं होतं. नुकतंच त्यांनी गावकऱ्यांच्या, नातेवाईकांच्या उपस्थितीत विधिवत लग्न केलं. सात फेरे, मंगलाष्टक आणि उपस्थितांनी टाकलेला अक्षतांचा वर्षाव. हा सोहळा पाहण्यासाठी गावभर गर्दी जमली होती. रंगजी आणि रूपी यांची ही प्रेमकथा फक्त एक गोष्ट नाही, तर एक प्रेरणा आहे. आजच्या काळात जिथे नातं टिकवणं अवघड झालंय, तिथे 40 वर्ष एकमेकांवर प्रेम करणं, विश्वास ठेवणं आणि शेवटी लग्नाच्या बंधनात बांधलं जाणं हे खरंच कौतुकास्पद आहे. त्यांचं प्रेम सांगतं की नातं टिकवायचं असेल तर त्यात प्रेम, आदर आणि विश्वास हवाच. रंगजी आणि रूपी यांनी सिद्ध केलं की प्रेमाला खरंच वयाची मर्यादा नसते, मग ते 18 वर्षाचं प्रेम असो की 80 वर्षाचं. त्यांच्या या अनोख्या लग्न सोहळ्याने अनेकांच्या मनात प्रेमाची नवी उमेद जागवली आहे. तुम्हाला ही प्रेम कथा कशी वाटली? कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.